News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळेफाटा परिसरात ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला कचरा टाकला जात असल्याने हे रस्तेच कचरा डेपो झाले की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. त्यामुळे या परिसरात साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. नागरी वस्तीचे प्रमाण वाढत असल्याने आळेफाटा परिसरात दिवसेंदिवस कचऱ्याची समस्या तीव्र होत आहे. पुणे नाशिक व नगर कल्याण महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाण अशी ओळख असलेल्या आळेफाटा ठिकाणची आळे व वडगाव आनंद या दोन ग्रामपंचायतीमध्ये विभागणी झाली आहे. कचरा तसेच प्रशस्त गटारी या समस्या गेल्या अनेक दिवसापासून भेडसावत आहेत. आळे ग्रामपंचायत त्यांच्या हद्दीतील कचरा उचलते, मात्र इतर ठिकाणचा डेपोमधील कचरा घंटागाड्यांमधून नियमितपणे नेण्यात येत नसल्याने येथे नेहमीच घाणीचे साम्राज्य व त्यातून दुर्गंधी पसरते. त्यामुळे डासांचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आळेफाटा परिसरात ठिकठिकाणी कचरा डेपो झाल्याने घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरले आहे. आळेफाटा परिसरातील हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी वेळोवेळी ग्रामपंचायतींनी पुढाकार घेऊन मात्र गटारीची व कचरा निर्मूलनाची यंत्रणा उभी करण्यासाठी आर्थिक सक्षमता कमी पडत असल्याने हे प्रश्न आजही मार्गी लागलेले नाहीत. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जागा उपलब्ध होत नसल्याचे ही समस्या गंभीर होत चालली आहे. यामुळे आळेफाटा परिसरात पावसाळ्यात हमखास साथीचे रोग पसरतात. त्यातच काही ठिकाणी कचरा टाकण्याचे प्रमाण वाढल्याने परिसरात मिनी कचरा डेपो सध्या दिसत आहेत. कचरा उचलण्यासाठी गाडी येत नसल्याने स्थानिक नागरिक हा कचरा बस स्थानक किंवा रस्त्याच्या कडेला कुठेही टाकत आहेत. वेळेत उचलला जात नसल्याने येथे मोठे ढीग साचल्याचे प्रवाशांसह स्थानिक नागरिक म्हणत आहेत व याचा त्रास परिसरातील सर्व नागरिकांना होत आहे. या परिसरात सध्या दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे.